तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कोंबडी पालन खरंच परवडतं का? आता या Part 2मध्ये आपण थेट खोलात जाऊन बोलू. आकडे, खर्च, फीड फॉर्म्युला आणि लसीकरण शेड्यूल. सर्वात आधी खर्च. कोंबड्यांची पिलं तुम्हाला मिळतात साधारण 25 ते 35 रुपयांच्या दराने. समजा 100 पिलं घेतली तर पहिला खर्च झाला जवळपास 3000 रुपये. समजलं ना? ठीक आहे, आता पुढचा ऐका. यानंतर फीडचा खर्च. कोंबडीचा सगळ्यात मोठा खर्च म्हणजे खाद्य. एका पिलाला साधारण 2.5 ते 3 किलो फीड लागतं मोठं होईपर्यंत. म्हणजे 100 पिलांसाठी तुम्हाला 250 ते 300 किलो फीड लागणार. आता मार्केटमध्ये रेडीमेड फीड 35 ते 40 रुपये किलोला मिळतो, तर साधारण 10 ते 12 हजार रुपये फीडवर खर्च होतो. पण जर तुम्ही स्वतःचा फॉर्म्युला वापरला, म्हणजे मका, सोयाबीन, DCP, mineral mix करून, तर हा खर्च कमी होतो. यावर आपण थोड्या वेळात फॉर्म्युला पाहणारच आहोत. चला, आता लसीकरणाकडे वळूया. कोंबड्यांना निरोगी ठेवण्यासाठी 4 ते 5 महत्त्वाच्या लसी द्याव्याच लागतात. उदाहरणार्थ राणीखेत म्हणजे ND, Gumboro, fowl pox अशा. त्यासाठी साधारण 2 ते 3 रुपये प्रति पिल्लू खर्च होतो. 100 पिलांसाठी म्हणजे 200 ते 300 रुपये. फारसा जास्त नाही, पण खूप महत्त्वाचा आहे. आता फीड फॉर्म्युला थोडक्यात. मका साधारण 50% ऊर्जा देते. सोयाबीन DOC म्हणजे साधारण 30% प्रोटीनसाठी. ब्रॅन किंवा गव्हाची भूस साधारण 10%. DCP plus mineral mix 2 ते 3%. कॅल्शियम पावडर 2%. हा फॉर्म्युला पाळलात तर तुमचं खाद्य स्वस्तही पडतं आणि कोंबड्या जोरात वाढतात. शेवटी नफा तोटा हिशोब. समजा 100पैकी 90 कोंबड्या जगल्या. प्रत्येक कोंबडीचं वजन सरासरी 2 किलो झालं. एक कोंबडी सरासरी 350 ते 400पर्यंत जर तुम्ही विकली तर तुम्हाला 30,000 ते 35,000 रुपये सहज मिळतात. आता 10 ते 12 हजार खर्च वजा केला तर तुमच्याकडे नफा किमान 15 ते 20 हजार उरतो. यामध्ये जर तुम्ही खांद्यावरचा खर्च 50 टक्क्यांपर्यंत कमी केलात तर तुम्हाला अजून जास्त नफा राहू शकतो. ते तुमच्यावर आधारित आहे, ते तुम्ही कसं खाद्यावर खर्च करता. बाकी मी माझ्या अनुभवाने तुम्हाला सांगितलं आहे. आणि हे फक्त 100 पिलांवर. मोठ्या प्रमाणावर केला तर नफा आणखी चांगला मिळतो. तर मित्रांनो, हाच आहे खरा आकडा, हिशोब आणि फॉर्म्युला. आता तुमच्याकडे उत्तर आलंच आहे. कोंबडी पालन खरंच परवडतं का? होय, पण योग्य ज्ञान, योग्य फॉर्म्युला आणि योग्य काळजी घेतल्यास. समजलं का? चला, आता पुढचं ठरवा. तुम्हाला खरंच या क्षेत्रात उतरायचं आहे का? जर तुम्हाला अजून फुल डिटेलमध्ये फीडच्या वेगवेगळ्या रेसिपी, लसीकरणाचं टाइम टेबल आणि नफा वाढवायच्या टिप्स हव्या असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा, हो, फुल व्हिडिओ हवा.
आशा आहे ही माहिती तुम्हाला उपयोगी पडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.